नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे Makar Sankrant special tilachi poli कशी बनवायची. छान अशी खुसखुशीत आठ ते दहा दिवस टिकणारी तिळाची पोळी पाहूया आपण आता काय काय लागले साहित्य आणि कशी बनवली आपण ही तिळाची पोळी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. तिळाची पोळी बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये मीठ घाला आणि कडकडीत असं गरम तेल करून घालायचं, म्हणजे छान अशी खुसखुशीत आपली पोळी ती छान होते. तरी ते तेल घातल्यानंतर चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्या आणि नंतर मग सर्व असं हाताने छान असं पीठ मुटका होईपर्यंत चोळून घ्या. तरी ते छान असं पीठ आपलं आता तेल चोळून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि पाणी घेत पीठ आपलं हे तयार करा. पिठाचा गोळा मऊ असा मळून घ्या. Makar Sankrant special tilachi poli कशी बनवायची ते दाखवत आहे मी आज तुम्हाला. तर इथे असा हा गोळा तयार करून घ्या आणि एक दहा मिनिटासाठी पीठ भिजत ठेवा. आता आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुरण बनवायचे साहित्य सर्व भाजून घेऊया. इथे गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाणे भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्या. त्याच कढईमध्ये हे तीळ भाजून घ्या. हे जे तीळ आहेत ते पॉलिशचे पांढरे तीळ आहेत. तुमच्याकडे जर साधे गावठी तीळ असतील ते सुद्धा तुम्ही वापरले तरी चालेल. तर बारीक गॅसवरती तीळसुद्धा भाजून घ्या. तीळ असे छान तडतड वाजले की समजायचे तीळ आपले भाजलेले आहेत. मग एका डिशमध्ये तीळ काढून घ्या. तर इथे छान तीळ आणि शेंगदाणे भाजून काढून घेतलेले आहेत. आता शेंगदाण्यावरचे असे सर्व साल काढून घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी शेंगदाणे वाटून घ्या. बारीक असे शेंगदाणे वाटून घेतल्यानंतर शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून घ्या. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये तीळसुद्धा वाटून घ्या.
तर इकडे तीळसुद्धा आपले त्याच पद्धतीने वाटून तयार आहेत. तीळ आणि शेंगदाणे एकत्र काढून घ्या. त्यानंतर एक बाऊल हा गूळ आहे, तो चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसून घेतला तरी चालेल, तो घालायचा. त्यानंतर याच्यामध्ये वेलची पावडर घाला, थोडंसं किंचित मीठ घाला आणि हाताने आधी मिक्स करून घ्या. नंतर थोडं थोडं घालून मिक्सरला फिरवून घ्या. छान असं मिक्सरला फिरवून झाल्यानंतर त्या भांड्यामध्ये काढून घ्या. सर्व असं वाटून झाल्यानंतर परत हाताने असं मिक्स करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही हळदी कुंकवासाठी लाडूसुद्धा तयार करू शकता. हे पहा असे. तर आता इथे पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. तर आता पिठाचा एक गोळा तयार करून घ्या. तर इथे पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता त्याला गव्हाचं पीठ लावा. गव्हाचं पीठ लावल्यानंतर छोटी अशी पोळी लाटून घ्या. त्यानंतर आपण जे सारण बनवलेलं आहे ते ह्या पद्धतीने भरून घ्या आणि जसं आपण मोदक वळतो त्या पद्धतीने वळून घ्या आणि बंद करून घ्या. असं छान वरती पूर्ण बंद करून घ्या, उलटा करून असा थापून घ्या आणि परत गव्हाचं पीठ लावा आणि हलक्या हाताने उलट सुलट करून तिळाची पोळी लाटून घ्या. खमंग खुसखुशीत तिळाची पोळी कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने तिळाची पोळी आपल्या लाटून तयार आहे. आता गॅसवरती पॅन ठेवा, थोडंसं पॅनला तूप लावा किंवा तेल लावा आणि पोळी बारीक गॅसवरती भाजून घ्या. दोन्ही साईडने उलटून पालटून तिळाची पोळी भाजून घ्या. दोन्ही साईडला तूप लावा किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल.
तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व पोळ्या मी आता भाजून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व पोळ्या आता इथे भाजून तयार आहेत. खमंग खुसखुशीत तिळाची पोळी कशी बनवायची ती मी तुम्हाला आज दाखवलेली आहे. मग कशी वाटली तिळाची पोळी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.